नमस्कार मित्रांनो, आदित्य विटामिनच्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मी आपला मित्र कैलास माळी आणि आज शाळेचा पहिला दिवस आहे आदित्यचा. आदित्यचे हे रूप आपण बघितलं नसेल आतापर्यंत. आदित्यला दुकानावर असताना, व्हिडिओमध्ये बोलताना, ब्लॉग बनवताना, आपल्याशी कमेंट्स करताना या रूपात आपण बघितलेलं आहे बऱ्याच वेळेस. पण आज आहे हे आहे आदित्यचं रिअल आणि ओरिजिनल रूप. आदित्यचं दप्तरही सज्ज आहे, त्याचा टिफिनही तयार आहे आणि आदित्य आता जातोय शाळेमध्ये. तर आपण बघ, आता 11 वाजून 20 मिनिटे झालेली आहेत. या मारणार आहोत की तुला शाळेचा पहिला दिवस कसा वाटतोय बाळा? आदित्य आता पुढील 2 वर्ष सोशल मीडियापासून थोडा अलिप्त असणार आहे. जो फुल टाईम सोशल मीडियावर असायचा तो आता शाळेकडे लक्ष देणार आहे, कारण त्याची 9वी आणि 10वी हे त्याच्या करिअरचा पूर्ण पाया आहे. आणि आपण गप्पा मारूया आदित्यशी, त्याला काय वाटतं. आदित्य बाळा, तुला काय वाटतं नेमकं? तुझी शाळेचा आजचा पहिला दिवस आहे आणि 9वी हे खूप महत्त्वाचं वर्ष आहे. मागच्या एका वर्षापासून त्याचे ट्युशन गॅप होता, कारण त्याला थोडासा तब्येतीचा सुरुवातीला ताप वगैरे आलेला होता. मग त्यानंतर त्याचं काही मूड झालं नाही. मग मागचं पूर्ण वर्ष त्याने इंटरनेटवरूनच अभ्यास केला, शाळा आणि इंटरनेटवरचा अभ्यास. तर यावर्षी त्याने ट्युशन देखील लावलेली आहे. ट्युशनला जायला त्याला 4 दिवस झालेले आहेत, ट्युशन बी चालू झालेली त्याची. आणि आज पण तो सकाळी लवकर उठून, आज त्याचे जास्त 3 तास होते मला वाटतं. आज 3 तास होते ना? कुठला कुठला? इंग्लिश, मॅथ आणि सायन्स.
सायन्स.
तर संध्याकाळी का
हो.
दोघं टाईम राहतील आजपासून त्याचे तास, कारण आज शाळा सुरू झालेली आहे. आज सकाळी 6 वाजेपासून तर 10 वाजेपर्यंत त्याचे क्लास होते. 1.5-1.5 तासाचे क्लास घेतले सरांनी, कारण 9वी आहे. तर 9वीचं वर्ष खूप महत्त्वाचं आहे. तर आदित्य, तुला काय वाटतं?
छान वाटतंय. बिझी शेड्यूल आहे, पण तरी पण आपल्या व्हिडिओवर नवीन नवीन, आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ येतात क्रिएटिव्ह.
तर तू शाळा आणि यूट्यूब चॅनल कसं काय मॅनेज करशील?
शाळा आधी, यूट्यूब चॅनल.
शाळा महत्त्वाची आहे. यूट्यूब चॅनलचा त्याचा छंद त्याच्याकडनं आवरला जाणार नाही, तो करेल काही ना काही. पण ठीक आहे. परंतु आजचा तुझ्या शाळेचा पहिला दिवस आहे, तुला कसं वाटतंय आदित्य?
छान वाटतंय.
छान वाटतंय. काय करशील आज शाळेत गेल्यानंतर सर्वात अगोदर?
काय नाही, सर्वप्रथम माझा वर्ग कोणता आहे तो बघेल, शिक्षक कोण वगैरे आहे ते कोण आहे.
तुझ्या शाळेचं नाव काय?
महिला मंडळ माध्यमिक विद्यालय.
महिला मंडळ माध्यमिक विद्यालय, चोपडा. ओके. तुझे आवडते शिक्षक?
सर्व शिक्षक आहेत.
सर्व शिक्षक आवडते आहेत आणि आदित्यही सर्व शाळा शिक्षकांचा आवडता आहे. मित्रांनो, चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. आदित्यची खुशी आपल्याला त्याच्या चेहऱ्यावर दिसत आहे. भेटूया आपण पुढील ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो.